कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. धाटाव MIDC कंपनीत कंटेनरला आग, कंटेनरमध्ये असलेले साहित्य जळून खाक. विनयभंग प्रकरणी तुरुंगात जाऊन आलेल्या विकृताचे 2 अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे, महाड पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कोकणात ठाकरेंची मशाल अमोल कीर्तीकरांच्या हातात, कीर्तीकरांची कदम पिता पुत्रांवर टीका. आणि राजापूर नगर परिषदेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन, 2 महिन्यांचा पगार न मिळाल्याने केले आंदोलन. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील धाटाव MIDC मध्ये असलेली ट्रान्सवर्ल्ड कंपनीत कंटेनरला भीषण आग लागलाय. आगीचा मोठा भडका उडाल्यानं कामगारांमध्ये आणि स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कंटेनरमधले असलेले साहित्य जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. काही महिन्यांपूर्वी विनयभंग प्रकरणी तुरुंगाची हवा खाऊन आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणाने पुन्हा एकदा 2 शाळकरी अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना सोमवारी महाड शहरामध्ये घडली आहे. महाड शहरातील एका सोसायटीच्या पार्किंगमधील कार्यालयात या 2 अल्पवयीन मुली आपली शिकवणी संपवून काही कामानिमित्त गेल्या असता आरोपीने कार्यालयात घुसून या दोन्ही अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे करून त्यांच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. मुलींच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी एका 27 वर्षीय तरुणाविरोधात महाड पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. महाड शहरात एकच खळबळ उडाली असून या विकृत मनोवृत्तीच्या आरोपीस कठोरात कठोर शासन करण्यात यावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. अपहरणानंतर गेली 2 वर्षे बेपत्ता असलेल्या चेंदवण नाईकनगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बेडवलकर यांना कुडाळमध्ये लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याने त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा मृतदेह सातार्डा सावंतवाडी येथील स्मशानभूमीत नेऊन तिथे तो जाळून त्याची विल्हेवाट लावण्यात आल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. विशेष म्हणजे या सर्व प्रकारात राजकीय पक्षाशी संबंधित असलेल्या एकासह चौघांचा समावेश असल्याचे स्पष्ट झाले. केवळ कुडाळ तालुकाच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हादरला आहे. अतिशय थंडपणे करण्यात आलेल्या प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या 2 वर्षांपासून बेपत्ता असलेल्या चेंदवण नाईकनगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बेडवलकर यांना त्यांच्या घरातून जबरदस्तीनं उचलून आणून कारमध्ये घालून अपहरण करून कुडाळमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर त्यांना त्याच दिवशी दुपारी कुडाळमध्येच आरोपींच्या घरात लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे.
दिनांक 9/4/2025 रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर, राहणार चेंदवण, या युवकाचा चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निवती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025, भारतीय दंड संहिता 300 कलम 364 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक शिरसाट, वय 44, राहणार कुडाल, गणेश कृष्णा नार्वेकर, राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर, राहणार सातार्डा, अमोल शिरसाट, राहणार कुडाल या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि ती चारही आरोपींना 13 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडालमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातारा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 302, 120 ब आणि 201 असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड करीत आहेत. Thank you. यामध्ये जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च 2023ची आहे. मार्च 2023मध्ये त्याचा जो गुढीपाडवाच्या जवळपास 10-15 दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कुडालमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता.
सिद्धिविनायक बिडवलकर या तरुणाच्या मृत्यू प्रकरणावर वैभव नाईक यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी सत्ताधारी आमदार आणि बड्या राजकीय नेत्यांचा 2 वर्षे पोलिसांच्या तपास कामावर दबाव असल्याचा आरोप केला आहे.
प्रकाश बिडकर या बेपत्ता प्रकरणामध्ये सत्ताधारी शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट यांना काल पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर 2 वर्षापूर्वी ही घटना घडली आणि त्या घटनेचे त्यावेळी व्हिडिओ केले होते आणि दबक्या आवाजात त्यावेळी सुद्धा चर्चा होती आणि सिद्धेश शिरसाट हे अचानक 2 वर्षापूर्वी राजकारणामध्ये आले. सत्ताधारी पक्षाच्या बरोबर ते गेली 2 वर्ष अनेक निवडणुकामध्ये खासदारकी, आमदार नेते निलेश राणे यांच्या निवडणुकीमध्ये ते भाग घेत होते. या 2 वर्षामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे फलक सत्ताधारी पक्षांच्या लोकांबरोबर होते. आज 2 वर्षानंतर सत्ताधारी पक्षातल्या लोकांबरोबर त्यांचं बिनसल्यामुळे हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. परंतु माझं पोलिसांना विनंती आहे की तुम्ही तपास करताना 2 वर्षामध्ये त्यांना कोणी कोणी हा खून लपवण्यासाठी कोणी कोणी सहकार्य केलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे हा एक व्हिडिओ त्याला दुर्दैवाने पोलिसांकडे हा व्हिडिओ मिळाला अशी आमची माहिती आहे आणि असे अनेक व्हिडिओ आहेत असं शहरामध्ये चर्चा आहे, ते असे सर्व व्हिडिओ या ठिकाणी काढले पाहिजेत. आणि खरं तर गेल्या 2 वर्षामध्ये अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला सोबत घेऊन अनेक कार्यक्रम सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्यांनी, सत्ताधारी पक्षातल्या आता सत्ता असलेल्या आमदार खासदारांनी केलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये 2 वर्षामध्ये कोणाचा पोलिसांवर दबाव होता, 2 वर्षामध्ये पोलिसांनी कोणाकोणाला मागे घातले ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि या बिडकरांच्या दुर्दैवी कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. निश्चितपणे शिवसेना या बिडकर कुटुंबियांच्या पाठीशी आहे.
मागील 2 महिन्यांचे पगार आणि भत्ता न मिळाल्यानं राजापूर नगर परिषदेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. वेळोवेळी राजापूर नगर परिषदेकडून कंत्राटी कंपनीला सूचना देऊनही कर्मचाऱ्यांचे पगार न मिळाल्याने अखेर राजापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतला. 15 एप्रिलपासून बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये राजापूर नगर परिषदेचे एकूण 36 कर्मचारी सहभागी झालेत. वेळोवेळी भत्ता न मिळणे, वैद्यकीय तसेच इतर कोणत्याही सुविधा मिळत नसल्याने वेळोवेळी मागणी करून देखील कंत्राटी कंपनीने राजापूर नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे.
एकूण किती जण आहेत उपोषणाला? 40 कामगार.
जोपर्यंत मागील थकीत पगार दिला जात नाही या मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी लेखी अर्जाद्वारे राजापूर नगर परिषद तसेच कंत्राटी ठेकेदार कंपनीला कळवण्यात आलं आहे.
एकूण किती जण आहेत उपोषणाला? 40 कामगार.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील देवळे परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या आंबा बागांचे गवारेड्यांकडून अतोनात नुकसान केले जात असून यावर वन विभागाने त्वरित उपाययोजना करावी अशी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या देवळे चाफवली गावातील आंब्यांच्या बागांतून गवारेड्यांच्या कळपचे कळप येत असून हातातोंडाशी आलेल्या आंबा पिकाचे भयानक नुकसान करत असून यावर कोणती उपाययोजना करता येत नसल्यानं शेतकरी हैराण झाले आहेत. हे गवारेड्यांचे कळप आंबा बागेत घुसतात आणि जिथपर्यंत मान पोहोचते तिथपर्यंतचा आंबा ओढून खातात किंवा फांद्यांना घासून फांदी हलवतात आणि मोडतातही. त्याने आंबा खाली पडला की तो खातात, बाकीचा आंबा तसाच सोडून जातात. यामुळे आंबा बागायतदारांचं फार मोठं नुकसान होत असून यावर पर्यायच मिळत नसल्यानं आणि ते हाकलूनही जात नसल्याने शेतकरी हैराण झालेत. याबाबत वन विभागाकडे तक्रार केल्यास त्याला लागणारे कागदपत्र गोळा करण्यातच फार वेळ लागतो. कृषी विभाग, तलाठी कार्यालय, घोषणापत्र अशा अनेक गोष्टींचा पाठपुरावा करताना आणि सह्या घेताना, पंचयाद्या घालताना शेतकरी हैराण होतोय. त्यामुळे ही तक्रार करायला शेतकरी पुढे येत नाहीयेत. माकडांचाही असाच त्रास होत आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानाची भरपाई मिळण्यासाठी वन विभागाच्या अधिकारी, गावचे पोलीस पाटील, सरपंच यांच्या सह्यांचा पंचनामा हाच ग्राह्य धरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयाला आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते अमोल कीर्तीकर यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या.
हा जरा व्हिडिओमध्ये बनव.
यावेळी जिल्हाप्रमुख विजय जाधव, तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, विभाग प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, युवा सैनिक मिलिंद सकपाळ आदी उपस्थित होते. दरम्यान तालुक्यात पक्षाचे एकही कार्यालय नसल्याची खंत व्यक्त करत भविष्यात शिवसेना उबाठाचाच आमदार असणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
आज खेड तालुक्यातील तालुका कार्यालयात आज या ठिकाणी मी भेट द्यायला आलो आहे. आमचे सर्वांचे लाडके तालुका प्रमुख दत्ता भिलारे, आमचे उपजिल्हा प्रमुख, दापोली तालुक्याचे तालुका प्रमुख आणि खेड भागातील शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. नक्कीच आज जो काही राजकीय अदलाबदल काही दिवसांपूर्वी या दापोली मतदारसंघात झाली, तरी पण शिवसेनेच्या विचारांवरती ठाम असणारा, बाळासाहेबांच्या विचारांवरती ठाम असणारा आणि उद्धवजींच्या सोबत जो निष्ठेने काम करणारा शिवसैनिक आहे तो कुठल्याही परिस्थितीत या दापोली, खेड आणि मंडणगड तालुक्यातला हललेला नाही आहे. आणि मला असं वाटतं की दत्ता भिलारे यांच्याकडे जी काही जबाबदारी काही महिन्यांपूर्वी तालुका प्रमुख पदाची आली आणि त्याच्यानंतर त्यांनी जो काही जोर या तालुक्यात घेतलेला आहे, आज या ठिकाणी कार्यालय नाही आहे, ही फार मोठी शोकांतिका आहे. इथे फार मोठे नेते होऊन गेले, मंत्री होऊन गेले, परंतु शिवसेनेचा हक्काचा असं शिवसेनेचं कार्यालय नाही, वैयक्तिक कार्यालय बरीच आहेत, तरी पण आज एक दत्ताभाऊंनी एक चांगला निर्णय घेऊन या ठिकाणी कार्यालय चालू केलेलं असलं तरी या कार्यालयाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये या दापोली मतदारसंघाचा, या खेड तालुक्याचा आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा होईल आणि त्याच्यानंतर काही महिन्यातच शिवसेनेचा हक्काचा असं स्वतःचं पक्षाचं कार्यालय या खेड शहरामध्ये आम्ही स्थापन करू आणि त्याची ही सुरुवात आहे.
कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाला मोठे धक्के बसत असतानाच आता उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी खासदार गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र ठाकरे गटाचे युवा नेते अमोल कीर्तीकर यांच्याकडून दापोली विधानसभा क्षेत्रात बैठका घेत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम सुरू आहे. दापोली विधानसभा क्षेत्रातील मंडणगड तालुक्याच्या ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना त्यांनी शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री ramdas kadam, गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यासह सध्या भाजपमध्ये असलेले माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचा खरपूस समाचार घेतलाय.
की ज्या सूर्यकांत दळवींना दळवी साहेब बनवलं, त्या रामदास कदमना रामदास बनवलं.
ज्यांनी भाई भाऊ दादा बनवले ते आज आमच्यासोबत आहेत, ठाकरेंसोबत आहेत असं ते म्हणाले.
की ज्या सूर्यकांत दवीना दवी साहेब बनवलं, ज्या रामदास कदमना रामदास भाई बनवलं, ज्या योगेशला योगेश दादा बनवलं आणि संजय कदमांना संजयराव बनवलं, हे सगळ्या इथल्या पदव्या घेऊन हे लोक निघून गेले. परंतु त्यांना बनवणारे जे लोक आहेत आजही माझ्यासमोर बसलेले आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत हा खालचा थर हलत नाही ना, आणि तो हलणारही नाही, तोपर्यंत बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना, आदित्य साहेबांची शिवसेनेला कोणी धक्का लावू शकत नाही. आज आपण सर्व मानतो कोणाला? बाळासाहेबांना मानतो. आज मुळात शिवसेनेची स्थापना ही बाळासाहेबांनी केली. आज या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे दोन भाग केले, आपल्याला चीड येते ना. मला असं वाटतं ज्यावेळेला तुमच्या मनात ही चीड असेल ना, त्यावेळेला बाकीचे कुठल्याही गोष्टी तुमच्यासमोर नगण्य असतील.
शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि शेतकरी कामगार पक्ष नेते जयंत पाटील यांचे बंधू बुधवारी भाजपात प्रवेश करत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी पक्षाला काहीच फरक पडत नसल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर काही चुका झाल्या याची कबुली देताना शेतकरी कामगार पक्षाच्या पराभवाचं खापर त्यांनी EVM मशीनवर फोडलंय.
तो प्रवेश फक्त त्यांनी दाखवला आहे, ते केव्हाच गेलेले आहेत. या निवडणुकीच्या वेळेला जे जे लोक आमच्या विरोधात गेले त्याच्यामध्ये नंबर 1 त्यांचा होता. त्याच्यामध्ये काय नाही, पक्ष एका पक्ष उद्या या ठिकाणी रायगड जिल्ह्यात कधी संपू शकत नाही, महाराष्ट्रात संपू शकत नाही. जे पॉकेट्स आमचे आहेत ते कायम आहेत. आणि रायगड जिल्ह्यामध्ये 62 साली लोक गेले, 57 साली आधी संपूर्ण वाढ समिती आधी लोक गेले, 67 साली पुन्हा आम्ही उभे राहिलो, 71 साली काही लोक गेले, मोहन पाटील वगैरे ही सगळी मंडळी गेली होती, परत 77 साली ती आली. यामध्ये शेका पक्ष उद्या मी गेलो तरी लोक कार्यकर्ते जाणार नाही, तिथले मतदार जाणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. मला वाटतं पंडित शेठ काय गेलेलं आधीच गेलेलं, त्याच्यात काय एवढं आता महत्वाचं राहिलेलं आहे. शेका पक्षाचं मतदार हलला नाही. आज पण या ठिकाणी एवढं वारा असताना 4.5 लाख मतं आम्हाला या रायगड जिल्ह्यात मिळालेलीच आहेत. काही डावपेच चुकले, EVM मशीननी चूक केलेली आहे, त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे. आणि आता काही जे लोक विरोधात बोलत होते माझ्याजवळ, त्यांना प्रेम आले पंडित शेठचा आम्हाला आनंद आहे.
जे म्हणत होते पंडित शेठ असा आहे तसा आहे, आणि जे विरोधक आयुष्यभर पक्षाच्या विरुद्ध होते किंवा त्यांच्या विरोधात होता, त्यांच्या हाताला हात घालून जर उद्या जायला लागले, ते शेका पक्षाचे जे हितचिंतक आहेत, मतदार आहेत, जे पक्षाला मानणारे आहेत, जे लाल बावट्याला मानणारे आहेत, ते कदापि हलणार नाहीत. आज काय आम्हाला 5-10 हजार 10,000 मतं कमी पडली, ते करू कव्हर, आमच्या चुका झाल्यात, त्यांना कळलेलं आहे. पण हे गेलेले आहेत, पण त्यांना अधिकृत घ्यायला जवळजवळ 6 महिने वाट बघायला लागली, त्याचं मला दुःख होतंय.
मुंबई ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच निवडणूक नियम 1964 पोट नियम 4, 5, 6 नुसार त्या त्या ग्रामपंचायतींमधील लोकसंख्या, मागील आरक्षण आणि यांचा सखोल अभ्यास करून अचूक आरक्षण करणे कामी जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले असून प्रत्येक तालुक्यातील सरपंच पदाच्या आरक्षणासाठी प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सभांचे आयोजन करण्यात आले आहे. पेणमध्ये प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी 22 एप्रिल रोजी सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रांत कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. पेणमध्ये एकूण 64 ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जागेसाठी खुला वर्ग 1, अनुसूचित जमातीसाठी खुला वर्ग 7 जागा, महिलांसाठी 7 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला वर्ग 8 जागा, महिला वर्ग 9 जागा, सर्वसाधारण जागेसाठी खुला वर्ग 16 जागा, महिला वर्ग 16 जागा असे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. सभेच्या माध्यमातून आळीपाळीने सोडत पद्धतीनं ग्रामपंचायतची निवड करण्यात येणार असून हे आरक्षण सन 2025 ते 30 या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींसाठी लागू असणार आहे, अशी माहिती प्रांत कार्यालयातर्फे देण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड एसटी स्थानकात मध्यरात्री चांगलाच धुमाकूळ घातला गेला आणि तोही एसटी कर्मचाऱ्यांकडूनच. फ्री स्टाईल हाणामारीचा थरार थेट स्थानकाच्या समोर पाहायला मिळाला आणि सगळं कैद झालंय कॅमेऱ्यात. सोमवारी मध्यरात्री खेड एसटी स्थानकाबाहेर दोन एसटी कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि पाहता पाहता ती हाणामारीत रूपांतरित झाली. दोघंही कर्मचाऱ्यांनी एकमेकांना अक्षरशः फ्री स्टाईलने बदडून काढलाय. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार हे दोघेही कर्मचारी त्यावेळी मद्यधुंद अवस्थेत होते. काही प्रवाशांनी मोबाईलमध्येही संपूर्ण घटना शूट केली आहे आणि ती सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. विशेष म्हणजे गेल्याच महिन्यात अशाच प्रकारे मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्या एका एसटी चालकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. ही घटना घडल्यानंतर आता सर्वांचंच लक्ष राज्य परिवहन महामंडळ कोणती कारवाई करते याकडे लागलं आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारची वागणूक आणि तीही सरकारी कर्मचाऱ्यांकडून नक्कीच गंभीर चिंतेचा विषय ठरत आहे. सध्या तरी परिवहन महामंडळाकडून या घटनेवर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आली नसली, पण अशा घटनांमुळे एसटीची प्रतिमा डागळत असल्याचं स्पष्ट होत आहे.
केरळमधून हरवलेला मनोरुग्ण निधिराज केटी हा 12 एप्रिल रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील वर्षी कुंभारवाडी येथे फिरताना आढळून आला. यावेळी काही जागृत नागरिकांनी पोलिसांना कळवलं. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल काटे हे ड्युटीवर होते. यावेळी कुणीतरी अज्ञात व्यक्ती लांजा येथे फिरत असल्याची माहिती देण्यात आली. यानंतर त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्या व्यक्तीची चौकशी केली असता निधिराज केटी हा हत्ती देखभाल करत असून पोलिसांनी केरळ राज्यातील जिल्हा कोट्टायम येथे संपर्क करून त्याच्या घरच्यांना बोलावून घेतलं आणि निधिराजला त्याच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, पोलीस कॉन्स्टेबल कळंत्रे आणि पोलीस कॉन्स्टेबल काटे यांनी संपूर्ण प्रकरण हँडल केलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कळंबणी या ठिकाणी परमजित सिंग चंदी यांच्या चंदी हवेली या अलिशान हॉटेलचे नुकतेच उद्घाटन झाले. मुंबई गोवा महामार्गालगत कळंबणी या ठिकाणी परमजित चंदी यांच्या नव्याने सुरू करण्यात आलेल्या चंदी हवेली हॉटेल कोकणात येणाऱ्या विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या प्रवाशांसाठी विशेष ठरले आहे. वातानुकूलित रेस्टॉरंट, बँक्वेट हॉल तसेच लॉजिंग आणि बोर्डिंगची सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रशस्त पार्किंग आणि सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा या चंदी हवेली या हॉटेलला तसेच हॉटेलचे मालक परमजित सिंग चंदी यांना शुभेच्छा देण्यासाठी खेडसह संपूर्ण कोकणातील मान्यवर मंडळींनी उपस्थिती दर्शवली होती. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नवीन पनवेल सेक्टर 2 येथे पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांच्या वतीनं भीम जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात प्रख्यात गायक आनंद शिंदे यांच्या गाण्यांचा मनमुराद आनंद पनवेलवासियांनी घेतलाय. या भीम महोत्सवाची सुरुवात धर्मगुरू गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पसुमनाने पूजन करून करण्यात आले. यावेळी महोत्सवाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमात प्रकाश बिनेदार यांच्या वतीनं सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस अमरीश मोकल, ॲडव्होकेट जितेंद्र वाघमारे, मयुरेश नेतकर, माजी नगरसेवक राजू सोनी, जगदीश घरत, पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर कविता चौतमोल, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, राजश्री वावेकर, शिवसेना शिंदे गटाचे पनवेल तालुका अध्यक्ष रुपेश ठोंबरे, अतुल मोकल आदींसह भीम अनुयायी आणि पनवेलकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे, हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करीत आहोत.
इथेच नाही तर विश्वभरामध्ये सगळीकडेच अनेक कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमांच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण होत आहे आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आदर्श निर्माण केले आणि त्याचबरोबर जे संविधान निर्माण केलं हे एक संत जगातलं एक मोठं आश्चर्य असं आहे.
सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, आणि या उत्तम कलाकारांसाठी तुम्हा सर्वांच्या टाळ्यांची साथ आहे.
अनेक अनेक देश आहेत ज्यांचं संविधान हे स्वतः पायदळी कशा प्रकारे तुडवले जात आहेत.
जोरात टाळ्या वाजवून आपल्या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंदजी शिंदे साहेब यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आज आपण अमेरिकेमध्ये सुद्धा आपण बघतो किंवा आपल्या आजूबाजूचे देश असतील त्यांच्यामध्ये सुद्धा बघतो की संविधान त्यांनी पायदळी तुडवलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनता ही उठाव करते आहे.
आमचा अभिमान. सर्व रसिकांना विनंती करतो की आपण त्यांना पुढचं गाणं चालू करायचं आहे.
सरकार एक निर्णय घेते आणि त्याच्यानंतर त्यांना बदलायला लागतं आणि अशाच वेळेला भारताचं मात्र संविधान हे जेवढं सक्षम आहे, सर्वसमावेशक आहे, त्याच्यामुळेच भारत हा ही जबरदस्त प्रगती करताना सर्वांना, सर्व संस्कृतींना एकत्र घेऊन पुढे जातानाही दिसून येत आहे.
विनंती, मागे जायचं आहे.
हे आश्चर्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच स्वतः दाखवू शकतात.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा सिद्धार्थनगर येथे सोमवारी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. रोहा तालुका बौद्धजन पंचायत समिती आणि सिद्धार्थनगर ग्रामस्थांच्या वतीनं तालुका अध्यक्ष विकास शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तक्षशिला बौद्ध विहार सिद्धार्थनगर येथे धम्मध्वजारोहण, बुद्धपूजा पाठ आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सार्वजनिक भाटे वाचनालय रोहा येथे भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक रवींद्र आयनोडकर व रोहा तालुका अध्यक्ष सुरेश मोरे, रायगड कोषाध्यक्ष दीपक शिंदे, रोहा सरचिटणीस शांतिशील तांबे, रायगड जिल्हा सरचिटणीस मीराताई रामदास सुरळकर आणि अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले. सायंकाळी सिद्धार्थनगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक सुरू करण्यात आली. ही मिरवणूक तीनबत्ती नाका, राम मारुती चौक ते मेहेंदळे हायस्कूल, दमखाडी नाका, रोहा अष्टमी नगर परिषद, मीना बाजारपेठ मार्गक्रम करत पुन्हा तक्षशिला बौद्ध विहाराकडे मार्गस्थ झाली.
वर्णन करताना सांगितलं की क्रांती आणि प्रतिक्रांती, तथागत भगवान बुद्धाने क्रांती केली आणि असणारा काही जो काही होम हवन, कर्मकांड, बळी अशा प्रकारच्या प्रथा परंपरा बंद केल्या आणि पंचशिलेचे पाईक व्हायला लोकांना लावलं. आणि 2500 वर्षापूर्वी या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता, अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं. आणि आजही आपले लोक त्याचा अर्थ कदाचित त्यांना कळतो की न कळतो हे माहित नाही, पण आजही लोक जेव्हा दिवाळी साजरी करतात तेव्हा त्या ठिकाणी म्हणतात की इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो. बलीचं राज्य कधी होतं? 2500 वर्षापूर्वी बौद्ध राष्ट्र जेव्हा होते, बुद्ध राजा त्या ठिकाणी होता. अशा प्रकारचं असताना सोन्याचा धूर निघणारा या देशामध्ये काय असा प्रकार घडला की त्या प्रकारानं पुन्हा अशा प्रकारचे हे दिवस त्याच माणसांवर यावे, त्याच वंशजांवर यावं, त्याच नागलोकीय वंशजांवर हे पुन्हा दिवस यावे, अशा प्रकारचा काय इतिहास घडला हा बाबासाहेबांनी शिकण्यासाठी धर्मशास्त्राचा अभ्यास केला.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.